आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शालेय शिक्षण विभागाचा नाही, तो आहे सार्वजनिक आरोग्य विभागाचा. विशेष म्हणजे राज्य शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांच्या संदर्भात तो अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्यांचं वय हे चाळीस वर्षाच्या वर आहे अशा सर्वांसाठीच आजचा व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वाचा असा आहे. या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या शासन निर्णयात काही महत्त्वाची माहिती दडलेली आहे. नेमकं काय या जी आरमध्ये सांगितलेलं आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच संबंधित व्हिडिओच्या विषयाच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके आणि सध्या राज्यात सुरू असलेल्या शिक्षक भरतीच्या पार्श्वभूमीवर कोणत्या जिल्ह्यात कोणत्या प्रवर्गाच्या किती जागा आहेत हे जर आपल्याला समजून घ्यावयाचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण सार्वजनिक आरोग्य विभागाचा हा शासन निर्णय समजून घेऊया. आठ जानेवारी दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय आहे आणि या अनुषंगाने दोन महत्त्वाचे संदर्भ हे आपल्याला लक्षात घ्यावे लागतील. शासन निर्णय जो सार्वजनिक आरोग्य विभागाचा होता बावीस एप्रिल दोन हजार बावीसचा आणि दुसरा शासन निर्णय हा सामान्य प्रशासन विभागाचा होता तो आठ बारा दोन हजार बावीसचा. हे दोन्हीही शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचे असे आहे. आता आपण आपल्या या शासन निर्णयातली प्रस्तावना लक्षात घेऊया. उपरोक्त वाचा येथील संदर्भीय शासन निर्णयान्वये राज्यातील शासकीय सेवेत कार्यरत असलेले वय वर्ष चाळीस ते वय वर्ष पन्नास या वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी, शब्द पुन्हा लक्षात घ्या, वय वर्ष चाळीस ते वय वर्ष पन्नास या वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना दोन वर्षातून एकदा, तर वय वर्ष एकावन्न व त्यावरील वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना दरवर्षी, सुरुवातीला असं म्हटलेलं आहे चाळीस ते पन्नास साठी दोन वर्षातून एकदा, तर एकावन्न वर्षानंतर दरवर्षी वैद्यकीय तपासणी अनुज्ञेय असल्याबाबत तसेच वैद्यकीय तपासणीकरिता रुपये पाच हजार याप्रमाणे इतक्या रकमेपर्यंत खर्चाची प्रतिपूर्ती प्रत्येक अधिकारी व कर्मचारी यांना अदा करण्याबाबत शासनाने मान्यता दिलेली आहे. तसेच प्रपत्र अ येथे नमूद चाचण्या सर्व शासकीय वैद्यकीय महाविद्यालये व सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अधीनस्थ आरोग्य संस्थांमार्फत करण्यास मान्यता दिली आहे. तसेच यापैकी काही चाचण्या उपरोक्त आरोग्य संस्थांमध्ये उपलब्ध नसल्यास सदर चाचण्या बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून देण्यास मान्यता दिली आहे. उपरोक्त शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या चाचण्या महसूल विभाग निहाय खाजगी रुग्णालयात निर्धारित केलेल्या दराने गृह विभागातील अधिकारी अथवा कर्मचारी यांच्यासाठी लागू करण्याबाबत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मान्यता दिली आहे. त्या अनुषंगाने शासन शुद्धीपत्रक निर्गमित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन आहे. या अनुषंगाने शासनाचं शुद्धीपत्रक काय आहे ते लक्षात घ्या. अर्थात हे शुद्धीपत्रक आहे, याचा अर्थ या संदर्भातला जो मूळ शासन निर्णय आहे तोही आपल्याला लक्षात घ्यावा लागेल आणि त्या शासन निर्णयातला जो महत्त्वाचा बदल आहे तो शुद्धीपत्रकाच्या निमित्तानं समजून घ्यावा लागेल. आता आपण शासनाचं शुद्धीपत्रक लक्षात घेऊया. वर्ष चाळीस ते पन्नास या वयोगटातील गृह विभागातील अधिकारी व कर्मचारी यांना दोन वर्षातून एकदा व वय वर्ष एक्कावन्न व त्यावरील वयोगटातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांना दरवर्षी वैद्यकीय तपासणी अनुज्ञेय असल्याबाबत तसेच वैद्यकीय तपासणीकरिता रुपये पाच हजार याप्रमाणे इतक्या रकमेपर्यंत खर्चाची प्रतिपूर्ती गृह विभागातील प्रत्येक अधिकारी व कर्मचारी यांना अदा करण्याबाबत या शासन निर्णयान्वये अपवादात्मक बाब म्हणून सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णय दिनांक आठ बारा दोन हजार बावीसच्या प्रपत्र अ येथे नमूद करण्यात आलेल्या खाजगी रुग्णालयाद्वारे उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर शासन निर्णयाच्या अनुषंगाने आवश्यकता असल्यास विहित कार्यपद्धती निश्चित करण्याची कार्यवाही गृह विभागामार्फत करण्यात यावी. तसेच उपरोक्त वाचा येथील शासन निर्णयातील सर्व बाबी या लागू राहतील. सदर शासन निर्णय गृह विभागाची नस्ती क्रमांक कल्याण शून्य एक दोन तीन ऑब्लिक प्रक्र शून्य चार ऑब्लिक पोल सात वर माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी दिलेल्या मान्यतेनुसार शासन शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात येत आहे.
सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. या सगळ्या शासन निर्णयात दोन महत्त्वाच्या बाबी आपल्याला प्रकर्षानं जाणवतात. एक म्हणजे हा जो शासन निर्णय आहे ते शासन निर्णयाचं शुद्धीपत्रक आहे आणि हे शुद्धीपत्रक गृह विभागाच्या संदर्भात आलेलं आहे. परंतु यातला एक महत्त्वाचा भाग असा आहे की वयवर्ष चाळीस ते पन्नास आणि एकावन्न वर्षाच्या वर हा जो विषय आहे तो राज्यातल्या शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या अधिकारी आणि कर्मचारी या सर्वांच्याच संदर्भातला आहे. या अनुषंगाने हा शासनाचा निर्णय अत्यंत महत्त्वाचा असा ठरतो. आता आपण समजून घेऊया शासन व त्याखालील जिल्हे. मुंबई आणि कोकण विभागासाठी काय आहे पहा. मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघर या जिल्ह्यांसाठी महसूल विभागनिहाय किमान दर पुरुषांसाठी चार हजार आठशे आणि महिलांसाठी सुद्धा चार हजार आठशे आहे. आणि मग या ठिकाणी आपल्याला विविध प्रकारच्या रुग्णालयाची नावं दिसत आहे, ज्यात लीलावती हॉस्पिटलचाही समावेश आहे आणि अन्यही हॉस्पिटल्स आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता की त्या विभागासाठी संपर्क अधिकारी आणि दूरध्वनी क्रमांक सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. त्यानंतरचा विभाग आहे पुणे विभाग. पुणे विभागामध्ये येणारे जिल्हे आहेत सांगली, सातारा, पुणे, कोल्हापूर आणि सोलापूर. पुरुषांसाठी मात्र या ठिकाणचा दर आहे चार हजार पाचशे आणि महिलांसाठीचा जो विभागनिहाय किमान दर आहे तो चार हजार सातशे आहे. आणि आपल्याला यामधले पुण्यामधले चार महत्त्वाचे हॉस्पिटल दिसत असून यासाठी संपर्क अधिकारी आणि दूरध्वनी क्रमांक सुद्धा आपण स्क्रीनवर पाहू शकता. याच्यानंतर आपण समोरचा जिल्हा पाहूया. तो जिल्हा आहे अर्थात नागपूर विभाग आहे. या नागपूर विभागामध्ये नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली आणि वर्धा या जिल्ह्यांचा समावेश होतो. पुरुषांसाठी चार हजार आठशे आणि महिलांसाठी पाच हजार रुपये अशा प्रकारचा भाग दिसतो आहे. आणि नागपूरमधले तीन महत्त्वाचे हॉस्पिटल या ठिकाणी दिसत असून आपल्याला या सगळ्या संदर्भात संपर्क अधिकारी आणि त्यांचे क्रमांक सुद्धा दिसत आहे. पुढचा जो भाग आहे तो नाशिक विभागाचा. नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार आणि अहमदनगर या जिल्ह्यासाठी सहा हजार नऊशे आणि सात हजार दोनशे असं पुरुष आणि स्त्रियांच्या संदर्भातलं भाग दिसतो असून या ठिकाणी नाशिकमधलं एक हॉस्पिटल हे प्रामुख्यानं दिसत आहे, Suyash medical foundation limited Nashik. आणि या संदर्भात संपर्क क्रमांक सुद्धा आणि त्यांचा दूरध्वनी क्रमांक सुद्धा दिसतो आहे.
औरंगाबाद विभागासाठी औरंगाबाद, बीड, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर आणि उस्मानाबाद. पुरुषांसाठी तीन हजार आणि महिलांसाठी तीन हजार पाचशे अशा प्रकारचा भाग दिसतो आहे. आणि डॉक्टर हेडगेवार हॉस्पिटल औरंगाबाद हे या रुग्णालयाचं नाव असून संपर्क अधिकारी सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि यानंतरचा जो भाग आहे तो अमरावती विभाग आहे. अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यांसाठी अमरावती विभागात कार्यरत संबंधित भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांनी त्यांना जवळ असणाऱ्या व इतर महसुली विभागातील रुग्णालयातून सदर वैद्यकीय चाचण्या करून घ्याव्यात असं म्हटलेलं आहे. असा सगळ्या विभागाच्या संदर्भातला अत्यंत महत्त्वाचा भाग जो आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पुनश्च आपल्या माहितीसाठी सांगतो की हा जो शासन निर्णय आहे तो शुद्धीपत्रक आहे आणि गृह विभागाच्या संदर्भातला आहे. परंतु वरचं जे वाक्य आहे ते महत्त्वाचं आहे की राज्यातल्या शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या आणि वय वर्ष चाळीस ते पन्नास या घटकातल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दोन वर्षातून एकदा आणि एक्कावन्न वर्षाच्या वर जे आहेत त्यांना दरवर्षी वैद्यकीय तपासणी करणे हे अत्यंत आवश्यक आहे. या पार्श्वभूमीवरचा आठ जानेवारी दोन हजार चोवीसचा हा सार्वजनिक आरोग्य विभागाचा शासन निर्णय आहे. या अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके आणि शिक्षक भरतीच्या पार्श्वभूमीवर कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहे हेही या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जाणून घ्या. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.